कोण? नाव काय तुझं?
प्रणाम.
आशीर्वाद.
माझं नाव चंद्रिका.
चंद्रिका, वा.
पण काय हो,
हा,
आपण कोण?
माझ्या देहाला संज्ञा माया असू.
अगं बाई, पुन्हा एकदा प्रणाम करते.
आशीर्वाद.
माझं काही चुकलं असेल ना?
आता तुझं काही चुकलं नाही, तुला माफी मागण्याची गरज नाही आणि घाबरण्याची तर मुळीच गरज नाही.
नाही, तसं नाही हो.
फक्त मी काय सांगतोय तेवढंच तू कर.
तुम्ही सांगता, तुम्ही सांगणार आणि मी करावं.
हा, तेवढंच कर.
पण काय हो, माझ्यामुळे तुमच्या मार्गात अडथळा निर्माण झाला.
नाही नाही.
हा तुमचा मार्ग मोकळा आहे, माझा मार्ग मोकळा आहे.
हा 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 हा, मी काय सांगतोय ते आधी ऐकून घे.
काय बोला?
आता तुझा अन्य कुठला मार्ग नाही, मी सांगेन तोच मार्ग तुझा.
हा, अगं बाई, असं आहे.
हा, आता तू काय कर, जशी आहेस तशीच माझ्या समवेत चल.
हा हा. अहो,
हा,
मी तुमच्या समोर कुठे
हो, माझ्या पिताजींच्या स्थानात.
एक विनवणी करू का?
हा
त्या आनंदात विघ्न निर्माण करू नका. अहो, कित्येक दिवसाचा हा आनंद आहे, हा द्विगुणच व्हावा ही माझी इच्छा आहे, म्हणूनच विनवणी करते.
हा, अगं तो आनंद एवढा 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 वाढेल, फक्त तू माझं ऐकलं पाहिजे. सध्या तुझी मला खरी गरज आहे, तेव्हा समापचाराने सांगतोय, चल माझ्या समवेत.
माझी तुम्हाला गरज आहे नाही, ही जोर जबरदस्ती आहे.
अगं हा शांततेने सांगतोय.
तुमची इच्छा म्हणजे परमेश्वरी इच्छा नव्हे.
हा,
विनवणी करते, मी तुमच्या योग्यतेतली नाही. तुमचा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा.
अगं थांब, मला ज्ञान आहे, माझी इच्छा ती परमेश्वराची इच्छा असणारच, कारण ती माझ्या पिताश्रींची इच्छा आणि पिताश्रींची इच्छा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य.
काय चाललंय? काय? हा हा.
आता माझ्या मनात एकच इच्छा की तू माझ्या समवेत यावं.
एकंदरीत तुमच्या सर्वांगाचं निरीक्षण केलं असेल ना, तर तुमचं हे चित्र विचित्र पाहून माझं मन प्रथमच सांगून गेलं की तुम्ही अधर्माच्या दिशेने चालणारे आहात.
हा,
मी विनवणी करते, ऐका म्हणते, तुमच्या माझ्यात वाद निर्माण होऊ नये आणि म्हणूनच प्रामाणिक प्रमाणे मी तुमच्याजवळ पदर पसरते हवं तर माझ्या मैत्रिणी माझे वाट पाहत असतील, माझा मार्ग मोकळा करा.
अधर्म मुळीच नाही. हा हा हा. हे चंद्रिका, आता तू पर्यंत तुला समोपचाराने सांगितलं, आता मला जबरदस्तीने सांगायला भाग पाडू नको.
हा हा. हो, काय वाटलं तुम्हाला?
हा काय?
तुम्ही जोर जबरदस्तीने माझ्या हस्ताला पकडून माझ्या पल्लवाला धरून तुम्ही इथून घेऊन जाणार?
हा हा हा.
तुम्हाला काय वाटलं? आम्हा स्त्रियांना या हाताने नुसता तुकडा घालता येत नाही.
आता हा.
वेळ प्रसंगी तुम्हासारख्या नराधमाच्या श्रीमुखावर ठसाही उमटवू द्यायचो, एवढं लक्षात ठेवा.
वा, मग पाहूया.
हा म्हणजे सांगून ऐकणार नाही.
हा. नाही.
मग जेवढे तुम्ही हट्टी, त्याच्यापटीने मी सुद्धा हट्टी आहे.
हा. वा.
एका शूरवीर बापाची शूरवीर कन्या आहे.
हा.
हा तुझा टाकलेला डाव तिथल्या तिथे मातीमोल केल्याशिवाय डाव तुझा कपटी
हा. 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 हा.
डाव तुझा कपटी नमविना मी परी तुझाशी जोडवीन पाया.
हा.
नमविना मी नमविना मी नमविना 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 मी परी तुझाशी जोडवीन पाया.
हा. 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 अगं तुला इथून घेऊनच जाईल. हा.
जोडवीन पाया डाव तुझा कपटी डाव डाव आहा डाव तुझा कपटी डाव आहा डाव डाव सांगते बाब.
हा. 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 चल चल माझ्यासोबत. एकाएकी माझ्या कार्यात मध्ये येणारी व्यक्ती कोण आहेस तू?
अवंती नरेश राजा सूर्यसूत अशी आमच्या देहाला संज्ञा.
हा.
पण काय चाललंय आमच्या नेत्रासमोर?
जे चाललंय ते माझ्या परीने योग्यच चाललंय.
कोण आहेत आपण?
हा मायासूर, आणि मायासूर तुला एकच सांगतोय, आमच्या फंदात तू पडू नकोस.
पण मला आपण मायासूर सांगावं, मायासूर आपण सांगावं.
आले आम्ही सांगतो. हा? हा?
स्वतंत्र म्हणजे स्वैराचार नव्हे.
हा?
आता तुम्ही ज्या ठिकाणी आलात, ज्या राज्यात तुम्ही उभे आहात, ज्या मातीत तुम्ही उभे आहात, ते राज्य साम्राज्य माझ्या मालकीचं आहे.
हा? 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 त्याचा देणं घेणं मला लागत नाही.
मग तुला लागत नसेल
ज्या इच्छेने मी इथे आलोय ती इच्छा परिपूर्ण केल्याशिवाय मायासूर मागे जाणार नव्हे.
मला सांग रे, एका परस्त्रीच्या पल्लावाला हात घालायला तुला लाज नाही वाटली?
हा, अजिबात नाही. सांगून ऐकली नाही मग मला जबरदस्ती करावी लागेल. आणि तुलाही सबब करायला सांगतोय, जा नाहीतर फुकटचा मरून मोकळा होशील.
मायासूर, मला एकच आपण सांगावं, काय आपला संबंध हिच्याशी आणि जेणेकरून तिच्यावर तुम्ही हट्ट करतात?
हा? जी इच्छा माझ्या पिताश्रीने मला आज्ञा दिली आणि ती आज्ञा परिपूर्ण करणे हे एका पुत्राचं कर्तव्य आहे.
काय अशी इच्छा?
आणि ती कसली इच्छा, कोणती इच्छा विचारण्याचा अधिकार तुला नाही.
मग ज्या अर्थी मला अधिकार नाही म्हणतात आपण, त्या अर्थी पर स्त्रीला हस्त लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही.
हा. मग तुला सांगतोय, अरे ज्या स्थितीत तू मला अडवण्याचा प्रयत्न करतोय, बघूया कोणत्या तऱ्हेने तू मला अडवतोय. हिला मी घेऊनच नाही.
अरे कोणत्या तऱ्हेने घेऊन जाण्यासाठी व्रता वल्गना माझ्या समोर करतोय?
हा.
हे सूर राजा सूर्यसूत म्हणतात मला. राजा सूर्यसुताने दिलेले संधी जीवनामध्ये कुठेतरी चांगली प्राप्त करून घे, अन्यथा मरणारा मुक्षील एवढं ध्यानी ठेव.
ए सूर्यासूत, ए सूर्यासूत, भूतकाळात काय घडलं याचा विचार करणार नाही, भविष्य काळात काय घडेल याचाही विचार करणार नाही. सांप्रत चालू आहे तो वर्तमान काळ आणि या वर्तमान काळाचा विचार करता पुढे टाकलेली पावले केव्हाच मागे घेणार नाही.
पण ज्यावेळी तू ही पुढे टाकलेली पावलं ज्या जागी तोडल्या जातील त्यावेळी राजा सूर्यसूत हे नाव सांगेल.
अरे तुझ्या मरणाचे डोळे हटवले म्हणून तुझा हा विचार चुकलाय. अजूनही समोपचाराने सांगतोय, जा चलता हो.
मी तो आलोय तो जाण्याकरता नव्हे, राजा सूर्यसूत कधी माघारी जाणार नाही. आणि यासाठी तुला पुनश्च तुझ्या जीवनामध्ये राजा सूर्यसूत संधी देतोय.
ए, संधी मी कोणाला देत नाही, संधी कोणाकडून घेत नाही आणि संधीचा संघर्षात रूपांतर झालं त्याची चिंता मी करत नाही.
पण जर का संघर्षामध्ये रूपांतर होण्याची तुझी इच्छा असेल, त्यावेळी संघर्ष करण्यासाठी माझ्या नेत्रासमोर येशील, माझ्याशी ज्यावेळी द्वंद्व करशील त्यावेळी हे तुझे दोन्ही हस्त तोडले जातील.
अरे या भ्रामक कल्पनेच्या आहारी जाऊन पराक्रमाच्या वर्गणा करू नकोस. हा मायासूर म्हणजे कोणी सामान्य नव्हे. जीवन मरणाची पर्वा करून मी इथे आलो नाही. मेलो तर गेलो, पण या देहात रक्ताचा अखेरचा थेंब असेपर्यंत लढणार तो इच्छेच्या पूर्ततेसाठी.
तर जर का तुझी इच्छा म्हणजे परमेश्वरी इच्छा तुला वाटत असेल तर मला देखील पाहायचंय. दंड उदंड
हा?
परशक्ती ब्रह्मांड विचारणाची, परशक्ती ब्रह्मांड, परशक्ती ब्रह्मांड, परशक्ती ब्रह्मांड
हा?
जीवनाची
होऊ द्या संघर्ष.
जीवनाची गाडी विचारान हा करे, जीवनाची गाडी गाडी विचारान हा करे, वाट खळग्याची अवघड लांबरे, वाट खळग्याची अवघड लांबरे, जीवनाची गाडी विचारान हा करे, जीवनाची गाडी गाडी विचारान हा करे. नको हीन लेखू दीन दुबळ्याना, नको हीन लेखू, नको हीन लेखू दीन दुबळ्याना, असं तिला राजा तुझ्या मनाचा जीवनाची गाडी विचारान हा करले, जीवनाची गाडी विचारान हा कर.
युद्धाचं आव्हान करतोय.
हा, हा, हा.
मरणाच्या भीतीने की काय?
हा?
मग कशासाठी?
मरणाच्या भीतीला घाबरणारा हा मायासूर नव्हे.
मग जर का घाबरणार नसेल?
पण लक्षात ठेव, हे सूर्यसूर, एका जिवंत सर्पाच्या शेपडीवर पाय ठेवण्याचं कर्तव्य तू केलंयस, मग हा सर्प कोणत्या तऱ्हेने जाऊ शकेल? हो.
वाह, माया.